नवापूर बीएड महाविद्यालयात राष्ट्रीय मतदार दिवस साजरा. स्वतः मतदान करून शंभर टक्के मतदानासाठी प्रयत्न करा, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचालित श्री सुरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने नुकताच राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर गौरी पाटील होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेवकांना राष्ट्रीय मतदार शपथ देण्यात आली. कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय अहिरे यांनी बोलताना लोकशाहीचा कणा आपल्याला भक्कम करण्यासाठी मतदान करणे आणि शंभर टक्के मतदानासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रास्ताविक डॉक्टर किशोर सोनवणे, आभार फिलिप गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुरजित वसावे, ऋषिकेश वसावे, नितीक्षा गावित, नंदिनी ठाकरे, तनिषा वळवी, दीपक पवार, कृष्णा आहिरे, अविनाश गावित, दानियल गावित यांनी प्रयत्न केले.